राम राम हो.
राम राम.
बर, आपलं नाव काय?
आबा बाबू मोठे.
आबा बाबू मोठे. गाव?
चिपाळी.
तालुका?
जत.
जिल्हा?
सांगली.
सांगली. बरं मामा, मी काय म्हणतो, हे बाळूमामाचं मंदिर किती वर्ष झाले इथं बांधले तुम्ही?
ही झाली की 15 वर्ष झाली.
15 वर्ष झाली बांधून. म्हणजे जागा कशी काय नेमली, म्हणजे तुमच्या मनाने नेमली का कसं कसं?
ती माझ्या थोरल्या मुलान ड्रायव्हर आहे. त्यानं ड्रायव्हरकी करून चार आयसर, दोन ट्रॅक्टर एवढं कमवून ही बाळूमामाचं मंदिर आणि बिल्डिंग बांधून घेतलं आहे.
बरं, किती वर्ष झाले बांधून?
15 वर्षे.
15 वर्षे. आणि एक भक्त बाळूमामाची येतात सगळी प्रत्येक आमुष्याला?
प्रत्येक अमावस्याला 500-600 माणूस जेवती.
येणार?
हां, येते ते जेवते देऊन.
बरं, जेवणाचा बी कार्यक्रम असतोय.
हां.
आणि नंतर मग आज कार्यक्रम काय आहे तुमच्या इथं?
हे आपल्या देवाच्या बाळूमामाच्या मेंढ्या. वर्षाचा नियम, त्याच्या भोवतीने पाच येडे काढायचं आणि मेंढ्या आपापल्या घेऊन जायचं.
मग कशा निमित्तानं, म्हणजे कशा पाय करते?
हे बाळूमामाच्या निमित्तानं, बाळूमामा मेंढ राखती.
मग का करायचं नेमकं, याचं कारण काय?
नेमकं का करायचं म्हणजे दिवाळीला बाळूमामाने खेळवलं आहे मेंढ्या, म्हणून त्याचं चालवायचं आहे.
परंपरा चालवायचं आहे.
हां.
बर बर बर. आणि तुम्ही किती वर्ष झालं ववे म्हणताय, धनगरी ववे?
मग झालं की 70-75.
अजून सुद्धा म्हणताय ववे?
अजून बी आहे.
पूर्ण कथा हे सगळे म्हणताय?
सगळं काय आपल्याला येईल ती.
बर बर बर.
आम्हाला रामायणची काही येत नाही.
हां हां हां.
आपलं देवस्थानाचं शिदडकी काय आहे, काय येते ती म्हणतोया.
मग मला हे बाळूमामा मंदिरापासून मेंढ्या भजवायचा हे कार्यक्रम करताय.
होय.
पण आता ज्या ज्या पिढीला काय वाटतंय, हे असलं कशाला खेळ करते ती, नको वाटते, सगळे सुशिक्षित झाली.
अरे सगळी दुनिया बाळूमामा म्हणून सगळ्या गावाने जेव्हा देऊळ बांधलं घर घर.
हां हां हां.
आणि नका कसं म्हणताय?
हां, ही परंपरा आपला संस्कृत चालली पाहिजे.
हे आम्ही असोपर्यंत चालणार.
चालाय पाहिजे.
हां, चालणार.
हां हां.
आणि हे बाळूमामाची कथा आहे. बाळूमामा ज्या वेळेला जन्मभूमीतनं आलाय, तेव्हापासून ही चालू झाली, प्रकटलंय. कलियुगात योगी म्हाळापा, सिद्ध म्हाळापा, शिर्डीला मठाला, जत्ती नारायणपूरला, बाबळीच्या बनाला, तरवड्याच्या घोरला सिद्ध म्हाळापाने भक्ती केला.
हां, बरोबर.
बिरापाची.
बरोबर आहे.
सत्ययुगात. आता कलियुगात ही संत बाळूमामा मेंढ्या राख्या देव सगळी दुनियेच्या तोंडात आहे, दुनिया म्हणतीया. आणि खरंच आहे. आदमापूरला आहे, त्या मेटक्याला आहे आणि कुठं कुठं आहे, तकडं होतं. मग ती माझा मुलगा ती तकडं गाड्या घेऊन गेल्यावर ही बाळूमामा प्रसन्न त्याला झाला.
हां हां हां. बर बर बर.
आणि एक तकडनं आला म्हणजे इथं गाडी उभा केला म्हणजे आंघोळी करणार आणि मग ती प्रसाद नारळ आणलेला आम्हाला त्याच्या आईला सांगणार, आई ही गोष्ट म्हणायची नाही, मटणाला ही कालवण घालू नका.
बरोबर, बरोबर.
बाळूमामाचा आहे.
देव अवतार.
मग त्यातनं आम्हाला बाळूमामा माहिती झाला बाबा. आम्हाला बाळूमामा कुठला माहिती? ह्या बाजूचं वैकार एवढं संत बाळूमामा म्हणत होती. आम्ही म्हणतो याला बाळूमामा म्हणजे काय म्हणते?
हां, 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 हां. माहीत नव्हतं.
माहीत नव्हतं. बाळूमामा म्हणजे कशाला आहे की आम्ही वर्णकडे वैवाल म्हणतो.
बरं, आता काल हुलजतीला शंकर पार्वती येऊन धज लावून गेले.
हा, काल संध्याकाळी आली की.
ही खरोखर आहे का भाऊ अक्षरशः?
अगदी खरोखर आहे.
शंकर पार्वती त्या भागात येत्या, मुंडास बांधा येत्या देवाला.
सांगली जिल्ह्यात जत तालुका, तालुक्याच्या पोलिसांनी चौकीचा पहारा नेऊन भोवतीने गाडी आणि सगळं पोलीस उभा केलं.
डोण्या सरकारनं, डपळे डपळे सरकारनं.
तर त्यावेळेला कसा येतोय आणि कसा पटका बांधतोय, धनगर काय तर खोटे बोलते.
बरोबर, हां.
अशी परंपरा म्हणत होती.
पोलीस लावले होते सगळे, हां.
मग तिची पोलीस गाड्या जागच्या जाग्याला थांबल्या. त्यांचं डोळं आंधळं झालं. त्यांना काय दिसलं नाही. शंकर पार्वती फुलाच्या विमानात बसून तिथं येऊन चारी कळसाला तिढा मारून पाचव्या कळसाला जोड समोर सोडले.
बरोबर, बरोबर. पण एक सत्य आहे मामा हे.
हे खोटं नाही.
ठीक आहे. आणि काल माळिंगरायाची आणि शिरढोण मठाची बिरोबाची भेट झाली पाण्यात.
होय.
ही काय कशा पाय होते, काय भानगड आहे? पाण्यात काय भेट होते?
कारण असे आहे, ज्या वेळेला बिराप्पा आणि म्हाळाप्पा, मी पूजा करतोय, भक्ती करतोय म्हाळाप्पा, कसा करतोय बघावं म्हणून ती काशीलिंग बिराप्पा अग्नीचं झाड ह्या तेरला उभा राहिलं. आणि म्हाळाप्पा चड्डी शिवून घेतल्या, शिवला शेळ्या मेंढ्या
राखत होता.
आणि तो कसा येतोय बघावं म्हणून गुरु दिसल्या दिसल्या हात जोडला आणि भूमीवर अंग टाकला आणि दंडवत लोटंगणी घेत नदी जुई तर्फे चालली होती. त्या नदीवर कसा येतोय बिराप्पा म्हणत होता.
हां, बर.
त्या नदीवर त्यानं 52 वर घेतला, छान भलं बोलला आणि हाळी दिला आणि लोटून घेत बिराप्पाचं जाऊन चरणवंदन केला.
बर, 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 बर.
म्हणून तो पाण्यात भेट होत्या. आणि असला बिराप्पा पण म्हाळाप्पाला येताना पळून येऊन भेट देते.
पाण्यात?
हो, इथं होनूरला.
होनूर, होनूर बेळगाव.
आजी होनूरची होती. मग ती आपला गुरु आला म्हणून आणि त्यानं माझा शिष्य आला म्हणून त्यानं जाऊन भेट दिली, त्याला पळून येऊन भेट घेतली.
म्हणजे हुलजती मठावरती धज लागते ही खरोखर सिद्धच आहे.
अगदी.
आणि भेट होते ही सिद्धच आहे.
अगदी.
आणि हुनूरला बिरुदेव सकाळ गांजा ओढतो, संध्याकाळ, हे खरं आहे का?
अरे, तो म्हाळाप्पा येऊन घडा दुरडा भरून पाणी आणून ठेवायचा. हत्ती सुकरून घ्यायचा. लोटझाड करायचा. शेळी पुजा उचलून बाहेर टाकायचा. टाकी पुजा चढवायचा. देवाचा हर हर शिव हर हर म्हणून भक्ती करून दर्शन घ्यायचा. देवाला तलप गांजाची भरून देवाच्या हातात द्यायचा आणि म्हाळाप्पा बाहेर येऊन दार लावायचा. अजून बी दार लावते की नाही बघा.
काल झाली, भेट झाली.
दार लावल्याशी पर्याय नाही.
आणि गांजा ओढतोय देव खरं आहे?
हा, अगदी. गांजाखोर देव, निशाखोर देव, देवातला देव बिराप्पा.
बिराप्पा.
हा.
माळिंगराय त्याची सेवा केली.
केली. बघा, आता या चालू कलीला ही संत बाळूमामा सुद्धा चांगलं चाललंय. आता काय असेल.
बरं बरं, असू दे. दादा, आपलं नाव सांगा पूर्ण.
आबासाहेब बाबू मोठे.
बरं बरं. गाव?
तिपाळी.
तालुका जत, जिल्हा सांगली.
सांगली.
आपल्या मोठ्या पाहुण्याने आपल्या मेंढी धनगर लक्ष्मी थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. जय बाळूमामा. राम राम.